त्र्यंबकेश्वर पोलीस ठाणे हद्दीत नाशिक त्र्यंबकेश्वर रोडवर खंबाळे शिवारातील मानस लॉजिंग अँड बोर्डिंग येथे कुंटणखाना चालत असल्याबाबत स्थानिक गुन्हे शाखा नाशिक ग्रामीण पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांना गोपनीय बातमीदाराकडून मिळालेल्या माहितीवरून हॉटेल मानस आणि लॉजिंग बोर्डिंग येथे बनावट गिऱ्हाईक पाठवून हॉटेल मानस लॉजिंग बोर्डिंग येथे एक पीडित महिला हिची सुटका करून कुंटणखाना चालविणाऱ्या दलाल किशोर निवृत्ती शिंदे यास ताब्यात घेतलं असून मानस लॉजिंग बोर्डिंग मालक गणेश भिका मोरे याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अपर पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण आदित्य मिरखेलकर यांचे मार्गदर्शन आणि सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश शिंदे, पोलीस हवालदार नवनाथ सानप, चेतन संवत्सरकर, किशोर खराटे, सतीश जगताप, संदीप नागपुरे, विश्वनाथ काकड, कुणाल मोरे, नितीन जाधव, महिला पोलीस नाईक योगिता काकड, महिला पोलीस शिपाई छाया गायकवाड, चालक गोजरे यांच्या पथकानं सदरचा छापा टाकून कारवाई केली आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक ग्रामीण पोलिसांनी अवैध व्यवसायांविरोधात अभियान सुरू करून जिल्ह्यात चालणाऱ्या अवैध व्यवसायांचे समूळ उच्चाटन करण्याकामी मोहीम अशीच चालू राहील. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.